नाशिकरोडला मनपा विभागीय कार्यालयातर्फे मोठी अतिक्रमण कारवाई करीत अनधिकृत टपऱ्या हटवण्यात आल्या. नाशिकरोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर नाशिक पुणे महामार्गावर प्रेसच्या भिंतीला लागून अनेक अनधिकृत टपऱ्या लावण्यात येऊन ट्रॅव्हल्स आणि इतर व्यवसाय अनेकांनी सुरू केले. महामार्गावर बिटको आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळा नेहमीच गजबजलेला असतो. वाहनांची, बाहेर गावातून येणाऱ्या प्रवाशांची आणि स्थानिक नागरिकांसाठी हा मुख्य चौक आहे आणि या ठिकाणी अनेक ट्रॅव्हल्सच्या बसेस दिवसभर विविध शहराकडे जात असतात. त्यांनी महामार्गावर थांबा केल्याने वाहतूक कोंडी सतत होत असते आणि या ठिकाणी टपऱ्यांचे बसस्थान, बस थांबा, उड्डाणपुलावर जाणाऱ्या वाहनांमुळे नेहमीच अडचण निर्माण होत होती. नागरिकांच्या तक्रारी वाढल्यामुळे मनपा नाशिकरोड विभागाने गुरुवारी या अनधिकृत टपऱ्यांवर कारवाई करून परिसर मोकळा केला. अतिक्रमण कारवाई सुरू झाल्यानंतर अनेकांनी आपल्या टपऱ्या स्वतःहून वेळ मागून काढून घेतल्या. काहींच्या टपऱ्या मनपाने आणलेल्या जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आल्या. काही टपरी धारकांनी महानगरपालिकेकडून ठराव असल्याचं सांगितलं, परंतु ठराव फक्त सहा महिन्यांपुरता असल्याचं सांगून अतिक्रमित टपऱ्या काढून टाकल्या. अतिक्रमण कारवाई सुरू असताना नागरिकांनी मोठी गर्दी केल्याने वाहतुकीला अडचण निर्माण होत होती. अतिक्रमण विभागाचे अतिक्रमण उपायुक्त दे दखणे मॅडम, विभागीय अधिकारी माननीय चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली अमित पवार यांच्यासह कर्मचाऱ्यांनी नाशिकरोड विभागातील शिवाजी पुतळा येथील वाहतुकीस अडथळा ठरणारे टपरी चालकांवर कारवाई केली आणि यापुढे सुद्धा अतिक्रमण कारवाई सुरूच राहणार असून नागरिकांनी आपले अतिक्रमण स्वतःकडून महानगरपालिकेला सहकार्य करावे असे आवाहन विभागीय अधिकाऱ्यांनी केले. एनसीएन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.